व्हिडिओ चालू आहे. आहे मस्त अशी.
हो, चांगलं घ्या आता.
हा, चांगलं घ्या. हा.
चांगलं घ्या.
अशी घ्या तू अशी.
समोरून हा निघतानी आणि मग मागून.
थोडीशी धावत चला आमच्या बरोबर. दोन तीन उद्योग.
तुम्ही फोटो नाही काढून देत येत ना?
काढत असाल, काढत असाल, चालूच आहे. Good morning, good morning. का म्हणते?
बडे एक नंबर.
बड्या जमलं?
हो, एक नंबर, पुरा जबरदस्त.
काढू आपण.
ते खतरनाक.
अरे नाही, त्याचे काढले मी ना, काढले त्याचे. फुटबॉल खेळते तो. गोप्रो. काय खेळून काय खेळून राहिला तू? हा, फुटबॉल खेळून राहिला.
आपली सरप्राईज झिरो आहे.
आता आपला आपण पण येणार आहे युट्यूबला.
टायमिंग नाही का? अच्छा अच्छा अच्छा. का नाव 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 आणि तुझं? अच्छा. पाय लागून आहे. अच्छा अच्छा अच्छा. स्टेपा किती मारते असे? दहा वीस.
वीस मारले आणि दहा म्हणजे दहा मारले तर परत दहा.
अच्छा अच्छा.
हाय दिनेश भाई.
तुला?
साडेआठ मीटर.
साडेआठ मीटर आउट ऑफ आहे का?
हो, साडेआठ मीटर आउट ऑफ.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया. गोला किती जाते? आउट ऑफ, बहुत बढिया. मागं किती किलोचं वजन राहते?
अडीच किलोचं खालचं आहे.
हां.
आणि सहा तीन किलोचं.
ते ते तीन किलोचं आहे. अच्छा अच्छा. अडीच किलो, पाच किलो.
नाही, तो अडीच किलो आहे,
हां, इथं पाच किलो लिहून आहे ना? आणि याचा पण रे वेट राहत आहे ना?
हो.
हां, दहा किलोच्या वर. अच्छा.
बारा किलो.
म्हणजे पुरा थायची आपला हे वाढते आहे ना स्ट्रेंथ? स्टेपिंग. अच्छा.
ये हमारे कोच सर है, हमारे ग्रुप के लीडर है.
हे तो किती मारले म्हणजे स्प्लिंट?
हे आता हे आमचं बारा.
हां. म्हणजे तुम्ही किती इव्हेंट करता म्हणजे सांगायचं? म्हणजे पहिले तर तुम्ही स्प्लिंट मारले वजन घेऊन, ठीक आहे. ते किती दहा किलोचं तरी असेलच ते, ठीक आहे, सात किलो. आणि त्यानंतर मग स्टेपा मारून राहिले. मग त्यानंतर आणखी इव्हेंट आहे का?
नाही, मग
अच्छा, हर हर दिवशी इव्हेंट राहते का आपल्या हप्त्या? अच्छा, Monday, Tuesday, Wednesday full schedule आहे आपला. अच्छा अच्छा अच्छा. याच्यानंतर बी इव्हेंट आहे का भाऊ?
नाही, शेवट.
शेवट. किती पाया मोजताय?
पाच, मग साडेपाच, सहा, मग साडेसहा, सात.
साडेसहा, सहा. अच्छा अच्छा. मग याच्यावरून मग लावतात का?
स्टेपिंग.
स्टेपिंग. अच्छा. टोटल कोण किती लागले?
पंचवीस.
पंचवीस. हे ग्रुप नाही आहे का? संध्याकाळी येते?
आलेच नाही त्यांनी.
अच्छा अच्छा अच्छा.
बॉल हे इथं पेन आहे का? हिल पेन आहे का?
हम्म.
काय कर माहिती आहे का, बर्फ आहे ना फ्रीजरमध्ये ठेव आणि नाही का आपलं असं स्क्रोल करायचं, म्हणजे ना एक बर आपलं बॉटल आहे ना आपली दहा रुपयेवाली बॉटल मिळतात, ते ठेवायची फ्रीजमध्ये आणि आईस थेरपी म्हणजे नाही का असं पूर्ण बॉटल पाय ठेवून असं करायचं थोड्या वेळ नाही का.
हम्म. हा. हा, बॉटलवरच पाय ठेवून.
क्रॅप बँडेज आहे ना,
दादा हे
हा.
क्रॅप बँडेज बी बांधू शकते यूट्यूबवरून पाहून नाही का, अं, कशा पद्धतीनं बांधायचं होतं ते पण करायला लागतं.
हो हो.
करत आहेत तर करू दे ना. हे ना.
आपले दिमाग राहते जास्त.
अबे पाणी
ज्योतिबाला म्हणतो, ज्योतिबा धरला का पाय?
ठेव ना.
ए नको जाऊ.
सेवा आहे हो सेवा.
ओय, पाण्याची बॉटल लास्ट मध्ये कोण पेला होता?
रणक रणक.
उद्या भाऊ पाणी का पेला होता ना कोण लास्ट कोण होता? बॉटल ठेवलं कुठे?
ते बॅगमध्ये असेल ना?
बॅगमध्ये नाही का?
बॅगमध्ये पाहिजे.
अबे तेवढा ठेवलं पाहिजे.
भारी वाटतंय थोडं.
हो सर.
वा.
मी मी आहे ना.
जेवण झालंच आहे का?
काहीतरी बोलायचं.
मला झुम झुम.
याच्यानं म्हणजे होते का, म्हणजे म्हणजे तुझी स्टेप वाढते का?
स्टेप खुलते शंभर मीटरच्या.
शंभर मीटरच्या स्टेप खुलते, मोठमोठ्या स्टेप म्हणजे हे पडते.
हाँ, जो स्प्रिंटर रहते हैं एथलेटिक्स सौ मीटर के उसके लिए.
हां हां हां, अच्छा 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 अच्छा. स्पीड वाढते याच्यानं.
हाँ, वो पैर लंबे गिरते.
पैर लंबे. सगळ्याच जुते अलग अलग आहे मित्र. जसे येऊन राहिले. काय म्हणणं आहे? <laughs>
हेच म्हणणं आहे, भरती लवकर होऊन जाव.
अरे तुम्ही सगळेच ग्रुप, माझी इच्छा आहे सगळेच लागून जावं.
अरे बढिया.
<laughs>
एक कमी करा, एक कमी करा, विषय खतम करा.
चार चारच्याच बसून राहिले का? सहा साडे
साडेपाच.
साडेपाच.
आता साडेपाच घ्या.
हो ना, एका समोरच
रनिंग टोटल हो का?
आज पुरा तगडा होता. आज विकेट पडली आमची.
आज वाईट वाईट डे होता आज.
हो, खतरनाक.
हं? <laughs> ब्रँड ऑरेंज ना व्हाईट. अच्छा अच्छा. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण वॉकिंग करून राहिलो आणि जवळपास आपण निघालो होतो. सेवन फोर्टी टू झालेले आहे आणि पाऊण तास झालेला आहे. आपण वॉकिंग करून राहिलो. जिल्हा स्टेडियमपासून आपण टोटल असं गोल फिरून आलेलो आहोत. आणि आज मला सांगायचं आहे की जसं डेली वन पर्सेंट ग्रोथ करणं बहुत इम्पॉर्टंट आहे. जसं की आपण कोणती पण ग्रोथ करतो तर आपण सोडून देतो मधात, ठीक आहे. पण जो व्यक्ती निरंतर वन पर्सेंटची ग्रोथ करतात, म्हणजे अगर कोणी निर्णय घेते की मी एक जानेवारीपासून मी आपला शेड्यूल बनवणार आणि कंटिन्युअसली मी काम करणार स्वतःवर, पण गोष्ट काय होते, जेव्हा आपण म्हणजे एकही दिवस सुटतो तर आपण मायनसमध्ये चालला जातो. आणि जेव्हा जेव्हा आपण मायनसमध्ये जातो तर काय होतात, आपल्याला आणखी मायनसपासून सुरुवात करावं लागते आणि झिरोवर यायला जवळपास दोन तीन दिवस घेऊन टाकते. म्हणून मला म्हणायचं आहे की जेव्हा पण आपण स्टार्ट करतो, ठीक आहे, तर सोडू नका, कारण की वन पर्सेंटची ग्रोथ आपल्याला खूप आयडियाज देते, खूप आपल्याला इनोव्हेशन देते आणि काहीतरी असं नवीन घडवण्याची ताकद देते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अशा गोष्टी ठेवा की निगेटिव्ह पीपल राहते त्यांना सध्या दूर ठेवून द्या, कारण की डिस्ट्रॅक्शन तुम्हाला म्हणजे फोकसपासून दूर करतात, ठीक आहे. डिस्ट्रॅक्शन तुमच्या काही पण राहू शकते, फॅमिली मेंबर्स राहू शकते आणि खूप काही असे लोकं राहू शकते जे तुम्हाला म्हणजे डिमोटिवेट करणार, ठीक आहे. तर तिथून तुम्ही डिस्ट्रॅक्शन होऊ शकतात. आणि फ्रीजमध्ये अशाच गोष्टी ठेवा जे तुम्ही हेल्दी फूड आहे, जसं फ्रूट आणून ठेवू शकता आणि सलाद कापून ठेवू शकता. आणि सकाळी उठायचं राहिलं तर तुम्ही जुते आणि कपडे रात्रीच म्हणजे करून ठेवा, बाहेर काढून ठेवा. अशा काही गोष्टी तुम्ही हेल्थसाठी बहुत जबरदस्त आहे, ज्याच्यापायी तुम्ही आणखी तुम्ही ग्रोथ करू शकता वन पर्सेंटची. आणि मोस्ट ऑफ the people आपण सोशल मीडियावर बघतो की मसल वाढवल्या पाहिजे, हेल्दी खाणं पाहिजे आणि हे ते, त्यांनी मार्केटिंग सेल्समॅन आहे, त्यांनी काही पण विकू शकतात, ठीक आहे. इतके माइंड आहे त्यांच्यात की हद नाही. तर तुम्ही त्यांची न ऐकता तुम्ही अगर मॅगझिन झाले, बुक झाले हेल्थ रिलेटेड, तसे काही तुम्ही ऐकले या तुम्ही असे काही केले तर बेस्ट वे आहे, तुम्ही नाही का ग्रो करू शकता. आणि जसं तुम्ही ग्रो करणार तर तसं तुम्हाला आणखी आणखी वन पर्सेंटची ग्रोथ होत राहणार. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की जेव्हा पण आपण इथं येऊन राहिलो तर हमेशा ग्रोथ करा. आणि मोस्ट ऑफ the people हसणार तुमच्यावर, ठीक आहे, पण ती त्याच्यावर तुम्हाला ध्यान नाही द्यायचं आहे, कारण की जे जेव्हा हसते त्याचे दात दिसते, ठीक आहे. तर अशा काही गोष्टी आहे जे तुमच्यासोबत शेअर करायचे होते मला. आणि सांगायचं तात्पर्य हे आहे की जेव्हा पण आपण म्हणजे हेल्थ रिलेटेड या काही पण आपण करतो तर हार्डवर्कच एक अशी गोष्ट आहे जे तुम्हाला समोर घेऊन जाऊ शकतात. आणि समोर न्यायचं तात्पर्य एकच आहे की आणखी समोर जायचं असेल तर बेस्ट वे आहे की तुम्ही आणखी ग्रोथ करा, ठीक आहे. आणि दुसऱ्याला त्रास न देतापेक्षा स्वतःला त्रास द्या, ठीक आहे. हार्डवर्क करून आणखी हार्डवर्क करा, कारण की हार्डवर्कच तुम्हाला सक्सेसच्या एक बेस क्रिएट करून देतात, ठीक आहे. आणि तुम्ही एक दिवस बी सुटले तर काय होणार, सक्सेस चालली जाणार, दुसरा एक व्यक्ती आणखी समोर चालला जाणार. हा रूल आहे, ठीक आहे. तर कंटिन्युअसली रूलला फॉलो करा. तर मला म्हणायचं आहे की वन पर्सेंट बी तुम्ही ग्रोथ झालीच पाहिजे, हर दिवशी वन पर्सेंटची ग्रोथ झालीच पाहिजे. तुम्ही ॲटॉमिक हॅबिट बुक वाचू शकते. आत्ता मी हेल्थच्या रिलेटेड बुक वाचून राहिलो तर तिथं सांगण्यात येत आहे की खूप काही अशा हेल्थ रिलेटेड गोष्टी आहे जे आपल्याला खाणं, प्रोटीन आणि मसल मास वाढवण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. तर जेव्हा पण आपण अशा काही गोष्टी करतो तर तेव्हा आपल्याला ह्या गोष्टीचं ध्यान द्यावं लागणार आहे. आणि सांगायचं तात्पर्य हे आहे की जेव्हा पण आपण म्हणजे कोणती गोल आपण डिसाईड करतो तर त्याला मनातून नको सोडा. आणि तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही नाही का अकाउंटेबल राहू शकता, मिरर अकाउंटेबल ठेवू शकता स्वतःला. हर दिवसाच्या म्हणजे तुम्ही आज का केले, उद्या का केले, हे तुम्ही जेव्हा नोटीस करणार आणि एकच गलती डबल डबल रिपीट नाही करणार तर काय होणार, जेव्हा तुम्ही एकच गोष्टी डबल डबल रिपीट नाही करणार तर तुम्ही तुमची ग्रोथ आणखी डबल होणार. तर कारण की तुम्हाला दिसून पडते की जेव्हा पण आपण एक गलती करता तर आपण किती मागं पडत आहोत, किती दिवस चालले, एक गलती पाहिजे. जसं आपण कोणासोबत म्हणजे डिस्ट्रॅक्शन पहा, आपल्याला म्हणजे सोशल मीडिया डिस्ट्रॅक्शन आहे आत्ता तर हायेस्ट डोपामिन अगर म्हणू शकतो आपण की रील्स आहे, ठीक आहे. रील्स एक अशी वस्तू आहे जे कंटिन्युअसली म्हणजे डोपामिन हिट करत आहे आणि खूप अशा गोष्टी आहे जे आजच्या डेटमध्ये खूपच म्हणजे डोपामिन हिटवाल्या गोष्टी आपण खातो, जसं की सोशल मीडिया झालं, आणखी जंक फूड झालं, आणखी आणखी काही अशा गोष्टी ते कंटिन्युअसली करत आहोत आपण. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की जेव्हा पण आपण अशा काही गोष्टी करतो तर बस त्याला म्हणजे टाळायची कोशिश करा, ते तुमच्यासाठी डिस्ट्रॅक्शन आहे, हेल्दी गोष्टी नाही आहे. आणि एक्सरसाइज करा. आजच्या डेटमध्ये जे लोकं नाही करतायत हे गोष्टी करणार तर तुम्ही सक्सेस होणार, ठीक आहे. तर आजचे जे जनरेशन आहे जे कंटिन्युअसली बॅड हॅबिट्स आणि खूप अशा गोष्टी करून राहिले जे हेल्थसाठी बिलकुल सही नाही आहे, हेल्थसाठी बिलकुल सही नाही आहे, बिलकुल म्हणजे अनहायजेनिक आहे. आणि तुमचं जे म्हणजे जे आपल्याला म्हणते की एक्सरसाइजसाठी खूप गोष्टी इम्पॉर्टंट आहे, जसं की तुमच्या कोर मजबूत होणं बहुत इम्पॉर्टंट आहे. थाय मसल असणं बहुत गरजेचं आहे, पाठ असणं बहुत गरजेचं आहे पाठीचं, नाही का. तर हे जे गोष्ट पोट, थाय आणि पाठ हे अगर तुमची मजबूत असेल तर तुम्ही नाही का, आणि काय म्हणते इम्युनिटी ते मजबूत असेल तर तुम्ही हदपार करू शकता, ठीक आहे. आणि तुम्ही बहुत समोर जाऊ शकता हेल्थच्या रिलेटेड. अगर तुमचं पोट वाढून असेल, तुमचं कोरच मजबूत नाही तर तुम्हाला विविध प्रकारचे बिमाऱ्या आणि बहुत काही होऊ शकते, ठीक आहे. तर बेस्ट वे आहे कोर मजबूत करा, एक्सरसाइज करा, हेल्दी डाएट खा. हे काहीच पडून नाही गोळ्या आणि हे सगळे जे गोष्टी आपण म्हणजे बघतो ते आपल्याला <clears throat> डिस्ट्रॅक्शनच देणार आहे आणि बिलकुल म्हणजे ठीक नाही, ठीक आहे. <clears throat> ह्या गोष्टी शेअर करायच्या होत्या मला तुमच्यासोबत आणि गोष्टी समजल्या असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा काही भुकाच्या रिलेटेड मी गोष्टी करत राहणार. तर.